हॅलो फ्रेंड्स, मी राज चंदावाड, तुमचा मित्र, मोटिवेशनल स्पीकर, लाईफ कोच. आज एक नवीन मुद्दा तुमच्यासमोर मी घेऊन आलो आहे. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली. स्वातंत्र्याचा अर्थ असा आहे की मला वाटेल ती गोष्ट करता यावी, मला हवी ती गोष्ट विकत घेता यावी, मला हवं ते खाता यावं, मला यावं, त्याचं मला स्वातंत्र्य मिळावं. संवैधानिकरित्या जर बघायला गेलो तर आपण स्वतंत्र आहोत, आपण पाहिजे तिथे जायला मोकळे आहोत, आपण पाहिजे ते खाऊ शकतो, वक्तव्य करू शकतो, एखादं विधान, एखाद्या गोष्टीबद्दल आपण आपलं मत मांडू शकतो, आपण आपला नेतासुद्धा स्वतः निवडू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी स्वातंत्र्याच्या अंडर येतात. पण खऱ्या अर्थानं आपण स्वतंत्र झालो आहे का? खरंच आपल्याला हवी असलेली वस्तू आपण आज विकत घेऊ शकतोय का? मित्रांनो, आपल्याला काश्मीरला जायला आवडतं, काश्मीरला जायला अलाउड देखील आहे, पण खरंच आपल्या खिसा त्यासाठी आपल्याला अलाउड करतोय का? आपल्याला ताज हॉटेलमध्ये जाऊन दीड हजार रुपयाची कॉफी प्यायची इच्छा आहे, आपल्याला अलाउड आहे, संविधानिकरित्या अलाउड आहे. आवडत असलेल्या सोसायटीमध्ये आपण राहावं, आपण आपल्याला वाटतं, पण खरंच या गोष्टी आपण करतोय का? आपल्याला त्या पॉसिबल होतात आहे का? स्वातंत्र्याचा जो खरा अर्थ आहे की आपल्याला पाहिजे ती गोष्ट मिळायला पाहिजे, पण ती पाहिजे ती गोष्ट मिळवण्यासाठी खऱ्या अर्थानं आर्थिक स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे का? म्हणजे खऱ्या अर्थानं आपण स्वतंत्र झालो आहे का, याचा विचार करणं पुन्हा एकदा गरजेचं आहे. आणि जर आपण हवे त्या हॉटेलमध्ये खाऊ शकत नसेल, हवे त्या सोसायटीमध्ये राहू शकत नसेल, हवे त्या स्कूलमध्ये मुलांचं ॲडमिशन आपण घेऊ शकत नसेल, आपल्याला हवे त्या गोष्टी संविधानिकरित्या स्वातंत्र्य आपल्याला मिळालं आहे, पण आर्थिक स्वातंत्र्य ज्याला म्हणलं जातं ते स्वातंत्र्य खरंच आपल्याला मिळालं आहे का, हे बघणं फार गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल मित्रांनो की आर्थिक स्वातंत्र्य आपल्याला मिळालं नाही आहे, आम्हाला पॅसिव्ह इन्कमचे एक्स्ट्रा सोर्सेस ऑफ इन्कम शोधून काढावे लागतील.